नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. महात्मा गांधी महाविद्यालयात कायदेविषयक कार्यशाळा संपन्न. अहमदपूर येथील महात्मा गांधी महाविद्यालयात दिनांक सात मार्च रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर व पोलीस स्टेशन अहमदपूर यांच्या वतीने नवीन कायदेविषयक मार्गदर्शन कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी प्रशिक्षणार्थी I P S सागर खर्डे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट एन ए भोंगे यांची उपस्थिती होती. व्यासपीठावर पी एस आय श्रीमंगले, प्राचार्य डॉक्टर एस आर शेळके, प्राध्यापक डॉक्टर अनिल कांबळे यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यशाळेची सुरुवात करण्यात आली. ॲडव्होकेट भोंगे म्हणाले की ब्रिटिशकालीन असलेली कायदे आज कालबाह्य झालेली आहेत. यात काही नवीन कायद्याची भर घातलेली आहे. हे नवीन कायदे म्हणजे भारतीय न्याय संहिता बी एन एस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम, भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा अनुक्रमे गुन्हेगारी कायद्यात नवीन कायदा निर्माण केला आणि या कायद्याची कठोर अंमलबजावणी करणे समाजातील प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे, असे सांगून आज वाढत्या तंत्रज्ञानाचा फायदा प्रशासन आणि नागरिकांना होत असल्याचेही सांगून ऑनलाईन ऑनलाईन तक्रारीची नोंद, फेसबुक दाखवून फसवणूक करणे, सार्वजनिक ठिकाणी गोंधळ निर्माण करणे, C C T V, digital literacy, अपघात संदर्भात कलम एकशे सहा कंसात अ, कलम तीनशे चोपन्न, कलम चारशे अठ्ठ्याण्णव कंसात अ, कलम एकोणसत्तर आदी कलमांची सविस्तर माहिती दिली. अध्यक्षीय समारोपा समारोपात प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी सागर खर्डे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन डॉक्टर भास्कर नरवाडे यांनी केले. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.